काही विदर्भातले काही बांधव आले होते काल आंतरवालिस सभा नाही अमरण उपोषण चार जूनला त्या संदर्भात आले होते की ते सगळेच म्हणणं की आम्ही तिथे येणार आहे सगळे तीन तारखेला म्हणजे तर मी कसं नाही म्हणू शकत नाही त्यांना मला पाठिंबा पाठबळ आशीर्वाद देण्यासाठी मी तर लढणार आहे शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहे जिवाची बाजी लावून मी तिथं लढणार आहे माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार आणि मी कठोर अमरन उपोषण करणार आणि चार जून ही तारीख माझी तीन साडेतीन महिन्यापूर्वीच फायनल केलेली आहे त्याच्यात कसलाच बदल करणारही नाही मी आणि माझी इच्छा पण नाही माझ्या समाजाचा आग्रह की तुम्ही पोषण करू नाही पण माझा आग्रह मी त्यांचा कधीच मोडत नाहीये पण माझा आग्रह की माझ्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे माझ्या समाजाचे लेकरही मोठे झाले पाहिजे बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढले मी या ज्या जातीत जन्मलो त्यांचं काहीतरी देणं लागतो त्यांचा मुलगा म्हणून मायबाप मराठा समाजाचं मी काम करतोय आणि मी शेवटच्या टोकापर्यंत लढून चार जूनला मी कठोरामधून उपोषण करणार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटणार नाही तर त्यामुळं काल खूप लोकांची इकडे ओढ होती ते तयारी करतात सगळ्याचे अंदरे अंतरावली चार येते जरांगे पाटील हे गेवरे किंवा परळीतून विधानसभा लढू शकतात अशी चर्चा आहे असं काही ठरलंय किंवा याबाबत काही चर्चा झाली काही किंवा तुम्हाला कोणी कार्यकर्त्यांनी किंवा अशी विनंती केली नाही माया आता का मागायला लागायला लागली मी त्या राजकारणात पडतच नाही आणि पडणार बी नाही मी एकदा बोललो की बोलतो तुम्ही नाही बदल करत मी लोकसभेत नाही म्हणलो होतो मला राजकारणात जायचंच नाही आणि जाणार पण नाही मी कुठंच उभा हो राहणार नाही कुठंच ते पण महाराष्ट्रात कुठंच नाही परत म्हणता महाराष्ट्राच्या बाहेर बाहेर बी नाही मी मला राजकारणात जायचं माझं जन चळवळीला खूप विश्वास आहे कारण सत्तर वर्षात माझ्या मराठ्यांच्या लेकराला जे मिळू दिलं नाही ते फक्त जन चळवळीवरून मिळालेलं आरक्षण आणि माझा समाज खुश आहे एकजूट पण आहे ताकदीनं पण माझ्या पाठीशी आहे मुलगा म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे माझे सगळे संकट माझा समाज त्यांच्या अंगावरती घेतो माझं रक्षण करायला माझा समर समाज समर्थ आहे त्यामुळं मी काय कुठं उभं राहणार नाही मात्र जर आमचं आणि कुणबी एकाचे कायदा पारित नाही केला सगळ्या शेळेची अंमलबजावणी नाही केली तर मी मात्र शंभर टक्के मराठा समाजाला मैदानात उतरणार माझा समाज मी सुद्धा मैदानात असणार आहे त्यांना मी